रेल्वेतून प्रवास करताना चहापासून ते जेवणापर्यंतची सेवा आपल्याला मिळते. लांब पल्ल्याच्या सुपरफास्ट रेल्वेमध्ये स्पेशल पॅन्ट्री कार्स असतात. त्या सर्व सुविधा पुरवण्याचं काम करतात. रेल्वे प्रवाशांना माफक दरात पुरवतात. शिवाय प्रत्येक रेल्वे स्टेशनवरती रेल्वे थांबल्यानंतर चहा, कॉफी, नाश्ता विक्रेते असतातच. तेही रेल्वे प्रवाशांना प्रवासादरम्यान प्रवासाचा कंटाळा येऊ नये म्हणून पाणी बॉटल, चहा, कॉफी, बिस्किट, वेपर्स पुरवतात. असाच एक विक्रेता रेल्वे प्रवासादरम्यान miraj रेल्वे स्थानकावर भेळ भेळ असं ओरडत आला. प्रवासात जरा कंटाळा आल्यासारखं वाटलं की असे चटपटीत चमचमीत पदार्थांची रेल्वेतील प्रवाशांकडून हमखास मागणी होतेच. एका दुरड्यात फरसाणा, शेव, पिवळे चिरमुरे, पांढरे चिरमुरे, टोमॅटो, कांदा आणि तळलेली मिरची, कैरीचे तुकडे याचे मिश्रण करून काही सेकंदात त्याने सुकी भेळ बनवून वीस रुपये दिली. छोट्याशा पॅकेटमध्ये बनवून दिलेली भेळ. कुतूहलापोटी भेळ बनवणाऱ्याशी संवाद साधला आणि भेळवाल्याने संवाद साधत दिवसाकाठी मिळणाऱ्या नफ्याचे गणित सांगितले. miraj रेल्वे स्थानकावर दिवसाला सत्तावीस ते अठ्ठावीस रेल्वे धावतात. या रेल्वे स्थानकावरती आल्यानंतर वेळेत प्रत्येक डब्यात जाऊन भेळ विक्री करतो. आमिर खान आप्पासाहेब डांगे जेमतेम आठवीपर्यंत शिकलेला हा तरुण गेले अनेक वर्षे हा भेळ विक्रीचा व्यवसाय करतोय आणि दिवसाला अडीच ते तीन हजार रुपयांची अशी सुकी भेळ विकली जाते असे सांगून त्याने दिवसाकाठी एक हजार रुपयाचा भेळीसाठी आवश्यक पदार्थ विकत घेतो आणि त्याचे अडीच ते तीन हजार भेळ विक्रीतून करतो असं सांगून महिन्याकाठी साठ ते सत्तर हजाराची विक्री होते. यातून स्टॉलसाठी थोडे बहुत पैसे द्यावे लागतात. सगळे जाऊन निव्वळ नफा हा महिन्याकाठी तीस हजार रुपयाच्या वर राहतो असेही तो म्हणाला. miraj रेल्वे स्थानकावरून दिवसभर येणाऱ्या जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांना भेळीचा आस्वाद घेतल्यानंतर फ्रेश झाल्यासारखं वाटतं, तर यातून आमिर खान आप्पासाहेब डांगे याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. अशा छोट्या व्यवसायातून महिन्याकाठी हजारो रुपयाचा नफा मिळवण्यासाठी या तरुणासारखं कष्ट करण्याचीही तयारी असावी हे मात्र खरं.